अशा तऱ्हेने आमच्या लग्नाला 15 वर्ष पूर्ण झाली मित्रांनो.
मुझे हक है.
काय सांगू अजून घेऊन येता
तुझको जी भर के मैं देखूं, मुझे हक है.
16वं वर्ष लागले. घड्याळ वगैरे हे आले.
बस यूं ही देखता जाऊं, मुझे हक है.
तर अशा तऱ्हेने मित्रांनो, आमच्या लग्नाला 16वं वर्ष लागलेलं आहे, 15 वर्ष पूर्ण झालेले आहेत. काय सांगू सांगताना हे काय का
बघा काय आहे.
टायटन.
तुम्हें हक है, तुम्हें हक है, तुम्हें हक है.
असले बिल घड्याळ बघा.
अरे का डोकं फिरले का काय तुझा? हाय की गाड्या याच हे 100 रुपयाचा आहे. याने केव्हा कार्यक्रम केलास?
केला. बघायच काम करा.
आई.
असू दे, बघा ते चांगला आहे ते.
आई शपथ, खरं मी काय जाणलेलं नाही ते.
हाय सगळं बा मापायसाठी.
वा. तर मित्रांनो, सॉरी, मी आले वेळानं. आणि काय आता अॅनिव्हर्सरीला ना एवढा मोठा हिरा आहे, मी तिला हाय, ती मला हाय.
आम्ही कशाच्या अपेक्षा केल्या करायलाच नाही आली मग.
खरं मी करायला पाहिजे हिची करायला पाहिजे होती हिच्यासाठी, तर हिनंच माझ्यासाठी. मागल्या वेळी मोबाईल दिलता, गेल्या वर्षी काय नाही, ह्यावेळी घड्याळ दिलंय टायटनचं. तर मी कविताचा पूर्ण मनापासून आभार आहे आणि तुला इथून पुढच्या वाटचालीस खूप खूप शुभेच्छा.
तुम्हाला सुद्धा.
Thank you.
हक है. चांद पूनम का चुराऊं, मुझे हक है.
पिया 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 बोले मेरा जिया, तुम्हें हक है, तुम्हें हक है, तुम्हें हक है, तुम्हें हक है, तुम्हें हक है.
हे घड्याळ देण्याचं कारण आपल्याला वेळेचं महत्त्व असावं. कुठली तरी गोष्ट वेळेवर करायची जर ठरवली तर वेळेवर उपस्थित राहावं, वेळेवर वेळेचं बंधन पाळावं आणि कुठं पण दिवसभर भटकत असला असं तर 7 वाजले की संध्याकाळी घरात यावं, ह्यासाठी घड्याळ गिफ्ट केलेलं आहे.
आता ते जाय. तर मित्रांनो, तुम्हाला कसं घड्याळ वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा.
मुझे हक है। तुझको जी भर के मैं देखूं, मुझे हक है।